नमस्कार मित्रांनो, आजच्या पॉझिटिव्ह क्लोजिंग नंतर सोमवारी निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, सोमवारचे निफ्टीचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि सोमवारची निफ्टीची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज परत एकदा निफ्टीमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह क्लोजिंग बघायला मिळाली. 25,285 वरती निफ्टीने आज क्लोजिंग दिली आहे. तर आजच्या दिवसासाठी आपण निफ्टीमध्ये कॉल साईडचा सेटअप डिस्कस केला होता. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने 25,220 हा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स ब्रेकआउट जर केला आणि 5 मिनिटाची कॅन्डल 25,220च्या वरती क्लोज केली तर आपल्याला कॉल ट्रेड घ्यायचा होता असं आपलं डिस्कशन होतं. जे आपण डिस्कशन केलं होतं त्याच प्लॅनवरती मॉर्निंगमध्ये म्हणजे सकाळी तुम्हाला आज निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड शेअर केला होता. तर त्या ट्रेडमध्ये आपल्याला जबरदस्त प्रॉफिट बघायला मिळालं. आपण जो प्रीमियम दिला होता तो प्रीमियम डबल झाला. तर या वीकमध्ये तुम्ही जर बघितलं तर या वीकमध्ये कंटिन्युअस आपल्याला जबरदस्त मार्केटमध्ये प्रॉफिट बघायला मिळालेलं आहे. आज देखील आपण चांगलं प्रॉफिट बनवलंय. तर सोमवारचा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण सोमवारी मार्केटचा ट्रेंड डिसाईड होऊ शकतो. कारण मार्केट अशा एका क्रुशल लेवलवरती येऊन क्लोज झाला आहे, त्या लेवलवरनं मार्केटचा ट्रेंड येणाऱ्या दिवसाचा ट्रेंड डिसाईड होईल. तर हा रेजिस्टन्स कोणता आहे हे आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, थोडासा टाइम फ्रेम मोठा करावा लागेल. तर मी इकडे काय केलंय, one day time frame select केलाय. तर वन डे टाइम फ्रेमवरती तुम्ही जर आला तर वन डे टाइम फ्रेमवरती तुम्हाला क्लिअर दिसेल की हा जो ट्रेंड लाईन मी ड्रॉ केला आहे ट्रेंडिंग रेजिस्टन्स, ज्या ज्या वेळेस निफ्टी या ट्रेंडिंग रेजिस्टन्सवरती आले त्या त्यावेळेस आपल्याला करेक्शन बघायला मिळालं आहे. पहिलं जे करेक्शन होतं ते आपल्याला खूप मोठं बघायला मिळालं. सेकंड जे करेक्शन आलं ते थोडंसं छोटं होतं आणि जे थर्ड जे मागच्या महिन्यामध्ये जे करेक्शन आलं होतं ते ऑलमोस्ट सेकंड करेक्शनपेक्षा थोडंसं छोटं आहे. तर थर्डवाला जे करेक्शन येईल ते मे बी हा जो करेक्शन आहे याच्यापेक्षा थोडं छोटं येऊ शकतं आणि मार्केट इथून पुन्हा सपोर्ट घेऊन अपसाईडला जाऊ शकतं. त्याच्यामुळं सोमवारी आपल्याला थोडंसं कॉल साईडचा ट्रेड प्लॅन करायचा झाला तर थोडंसं वेट करावं लागेल. कारण काय, तुम्ही जर बायस होऊन जर कॉल साईडचा सोमवारी ट्रेड प्लॅन करायचा प्रयत्न कराल तर मे बी तुम्ही ट्रॅप होऊ शकता. पण सध्या जर तुम्ही ग्लोबल मार्केट जर ट्रॅक केलं तर ग्लोबल मार्केटमध्ये आपला स्ट्रॉंग मोमेंटम बघायला मिळतोय. गिफ्ट निफ्टी जी आहे ती 25,450च्या आसपास आपल्याला ट्रेड करताना दिसत आहे. त्याच्यामुळं 2 दिवस आहे, 2 दिवसामध्ये गिफ्ट निफ्टी कोणत्या लेवलवरती क्लोज करते हे बघणं गरजेचं आहे. जर गिफ्ट निफ्टी 25,400च्या आसपास जर मोमेंटम करेल तर आपल्या मार्केटमध्ये चान्सेस आहेत की आपल्याला एक चांगली पॉझिटिव्ह ओपनिंग बघायला मिळू शकते. म्हणजे जो हा ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनच्या वरती ओपनिंग आपल्याला बघायला मिळू शकते. तर आपल्याला सोमवारचा इंट्राडे ट्रेड प्लॅन करायचा झाला तर आपल्याला काय करावं लागेल, थोडंसं टाइम फ्रेम छोटा करावा लागेल, तर 15 किंवा 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती जावं लागेल आणि आपल्याला तिकडे ट्रेड प्लॅन करावे लागतील. तर मी इकडे पुन्हा एकदा आपल्या 15 मिनिटाच्या बेसिक टाइम फ्रेमवरती येतो. तर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यावरती तुम्हाला दिसेल की मार्केटमध्ये आपल्याला सेकंड हाफमध्ये म्हणजे काय झालं, मॉर्निंगमध्ये एक मोमेंटम आला आणि त्याच्यानंतर निफ्टीने काय केलं, एक पॉज घेतलाय, कम्प्लिटली एका रेंजमध्ये मोमेंटम केली आणि त्या रेंजमध्येच क्लोजिंग दिली आहे. तर सोमवारचे जे लेवल्स आहेत ते लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो आणि आपण फ्लॅट, गॅप अप आणि गॅप डाऊन ओपनिंग असे तिन्ही सिच्युएशनचे डिस्कशन करूया. ओके, तर इकडे सोमवारसाठीचे मी लेवल्स इकडे तुम्हाला शो केलेले आहेत. तर वरच्या साईडला जो ट्रेंडिंग ट्रेंड लाईन आहे तो ट्रेंड लाईन तुम्हाला ड्रॉ करून ठेवायचाच आहे. सोमवारी जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट पुन्हा एकदा झाली तर फ्लॅट ओपनिंगमध्ये कॉलचा डेट आपला तेव्हाच बनेल ज्यावेळेस निफ्टी अपसाईडला हा जो ट्रेंड लाईन मी ड्रॉ केला, ज्या ज्यावेळेस या ट्रेंड लाईनवरती निफ्टी आली आहे त्या त्यावेळेस आपल्याला थोडासा पॉज घेताना दिसत आहे. त्याच्यामुळं जर निफ्टी फ्लॅट ओपन होऊन सरळ हा जो ट्रेंड लाईन ड्रॉ केला या ट्रेंड लाईनला ब्रेकआउट करेल आणि पुन्हा जो आपला मेन ट्रेंड लाईन आहे त्या ट्रेंड लाईनला पण ब्रेकआउट करेल, तर आपल्याला बघायचं आहे ऍटलिस्ट 30 मिनिट आपल्याला निफ्टी या ट्रेंड लाईनच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. जर निफ्टीने ब्रेकआउट दिला, रिटेस्ट केलं आणि पुन्हा अपसाईडला जो स्विंग बनेल त्या स्विंगचा अपसाईडला ब्रेकआउट जर केला तर नक्कीच आपण तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकतात ते सरळ आपल्याला 25,450, 25,500 पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही हा जो काही गॅप आहे या गॅपमध्ये तुम्हाला ट्रेड अवॉइड करायचा, तुम्हाला वेटच करायचा आहे. ओके, मार्केटला वरती जाऊ द्या, या ट्रेंड लाईनला ब्रेकआउट करू द्या, प्रॉपरली होल्ड करू द्या, प्रॉपरली इकडे होल्ड करू द्या, रिटेस्ट करू द्या. इकडे जर तुम्हाला प्रॉपर कॅन्डल जर बघायला मिळाली म्हणजे काय होईल, निफ्टीला जर खरंच वरती जायचं असेल तर निफ्टी काय करू शकते, दोन्ही पण ट्रेंड लाईन ब्रेकआउट करू शकते आणि अशा प्रकारे हे जे दोन ट्रेंड लाईन आहेत इकडे आपल्याला सपोर्ट घेताना दिसू शकते. इथे जर तुम्हाला प्रॉपर जर बुलिश कॅन्डल जर बघायला मिळाली तर तुम्ही इथेच कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकता. टार्गेट्स तुम्हाला वरच्या साईडला 25,450, 25,500 पर्यंतचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर सोमवारनंतर मंगळवारी लगेचच निफ्टीची वीकली एक्सपायरी आहे हे लक्षात असू द्या. तर सोमवारी तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये जर तुम्ही एखादा ट्रेड घेतला आणि तो ट्रेड जर तुम्हाला लॉस देत असेल तर तो तुम्हाला एक्झिट करावा लागेल. तुम्ही जर बायस होऊन किंवा तुम्ही इमोशनल होऊन जर तुम्ही तो ट्रेड होल्ड करण्याचा प्रयत्न कराल तर दुसऱ्या दिवशी मंगळवारी एक्सपायर आहे. त्याच्यामुळे काय होतं, मार्केट जर एका जागेवरती जर होल्ड राहिलं तर तुमचा जो ऑप्शन आहे तो तिकडे डिके होऊ शकतो आणि तुम्हाला खूप मोठा लॉस होऊ शकतो. त्याच्यामुळे सोमवारी तुम्हाला प्रॉपर लेवलवरती आणि प्रॉपर स्टॉप लॉस लावून ट्रेड प्लॅन करायचं. भले तुमचा स्टॉप लॉस हिट झाला तर हिट होऊ द्या, तुम्ही जरी कॉलचा ट्रेड प्लॅन केला तर त्याच्यामध्ये तुमची जी रिस्क असली पाहिजे ती 15 ते 20 पॉईंट, मॅक्स टू मॅक्स 20 पॉईंटची रिस्क तुमची प्रीमियममध्ये असली पाहिजे. 20 पॉईंटपेक्षा जास्त तुम्हाला प्रीमियममध्ये रिस्क घ्यायची नाही एक किंवा दोन लॉटवरती. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये ट्रेड प्लॅन करत असाल तर तुमचा जो स्टॉप लॉस असायला हवा तो 10 पॉईंटच्या आसपासचा असायला हवा, जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये ट्रेड प्लॅन करत असाल तर. कारण काय होऊ शकतं, मार्केटमध्ये जर रिव्हर्सल आला, फॉर एक्झाम्पल जर निफ्टीने वरच्या साईडला ब्रेकआउट जर केला, ओके, आणि सर्व लोकांना इकडे जर ट्रॅप केलं, कॉल साईडमध्ये जर ट्रॅप केलं तर मार्केट आपल्याला शार्प डाऊन साईडला येताना दिसू शकते. त्याच्यामुळे जर तुम्ही कॉल ट्रेड प्लॅन केला तर तुमचा स्टॉप लॉस स्ट्रिक्ट असणं गरजेचं आहे. तुम्ही जर स्टॉप लॉस जर लावला नाही आणि तुम्ही जर इमोशनली तो ट्रेड होल्ड केला तर तुम्हाला खूप मोठा लॉस होऊ शकतो, स्पेशली सोमवारी. कारण अशा लेवलवरती मार्केट आहे, तिकडे मोस्टली मार्केट ट्रॅप करू शकतं. ज्या ज्यावेळेस मार्केट अशा क्रिटिकल रेजिस्टन्सवरती येतं त्या त्यावेळेस मार्केट डेफिनेटली ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतं. तुम्हाला ट्रॅप व्हायचं नाही. इन केस तुम्ही जर ट्रेड प्लॅन केला तरी तुमचा स्टॉप लॉस तुम्ही लावा, जेणेकरून तुम्ही छोटा लॉसमध्ये तो ट्रेड एक्झिट करू शकता. ओके, तर हा आपला कॉलचा सेटअप तुम्हाला डिस्कस करून दिला. पुटचा ट्रेड कधी घ्यायचा आहे? पुटचा ट्रेड आपण तेव्हाच घेऊ ज्यावेळेस निफ्टी फ्लॅट ओपन वरती जाईल. ओके, हा जो ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केला या ट्रेंड लाईन वरती रेजिस्टन्स खाऊन पुन्हा निफ्टी डाऊन साईडला येईल आणि डाऊन साईडला 25,235चा जो सपोर्ट लेवल आहे, हा जो काही मी झोन ड्रॉ केला या झोनला ब्रेकडाऊन करेल तर आपण निफ्टीमध्ये काय करू, इकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते 25,120 पर्यंतची टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. बरेच जण म्हणतील की इथे पण आपण जर पुटचा ट्रेड घेतला तर काय होईल, तर इथे जर तुम्ही पुटचा ट्रेड प्लॅन केला तर काय होऊ शकतं, मार्केटमध्ये अशा प्रकारचं प्राइस आपल्याला बघायला मिळू शकतं. मार्केट पुन्हा थोडंसं डाऊन साईडला येऊन अपसाईडला जाऊन आपला जो पुढचा जो एसएल आहे तो एसएल मार्केट हंट करू शकतं. त्याच्यामुळं प्रॉपर लेवलवरती जर तुम्हाला ट्रेड प्लॅन करायचा झाला तर तुम्हाला ही जी मोमेंटम आहे, हा जो मूव आहे, हा मूव तुम्हाला सोडावा लागेल. कारण मार्केटमध्ये तुम्हाला माहिती नाही की मार्केट इथून सपोर्ट घेऊन वरती जाणार आहे की सरळ खालती येणार आहे. त्याच्यामुळं मार्केटला या लेवलवरनं रेजिस्टन्स खाऊन डाऊन साईडला येऊ द्या. 25,235 हा जो सपोर्ट लेवल आहे या सपोर्ट लेवलला ब्रेकडाऊन करू द्या. त्याच्यानंतर तुम्ही जर पुट ट्रेड प्लॅन केला तर नक्कीच तुम्हाला एक चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. ओके, तर हा आपला कॉलचा आणि पुटचा प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तर प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ वॉच करायचा आहे जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल्स समजतील. तर ग्लोबल मार्केटनुसार सोमवारची जी ओपनिंग आहे ती पॉझिटिव्ह व्हायला अपेक्षित आहे. जर पॉझिटिव्ह ओपनिंग झाली, ओके, पॉझिटिव्ह ओपनिंग एक्झॅक्टली या ट्रेंड लाईनच्या वरती जर झाली तर आपल्याला बघायचं ऍटलिस्ट 15 ते 30 मिनिट निफ्टीला या ट्रेंड, हे जे दोन ट्रेंड लाईन आहेत या ट्रेंड लाईनच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. जर निफ्टी या ट्रेंड लाईनच्या वरती होल्ड करेल 15 ते 30 मिनिट तर चान्सेस आहेत की आपल्याला एक अपसाईडला चांगला मोमेंटम बघायला मिळू शकतो. 25,500 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. पण गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टीने हा जो ट्रेंड लाईन आहे, हे जो दोन ट्रेंड लाईन, या ट्रेंड लाईनचा ब्रेकडाऊन केला, रिटेस्ट करून जर डाऊन साईडला जर निफ्टी येईल तर नक्कीच आपल्याला जो आजचा क्लोजिंग पॉईंट आहे किंवा हा जो 25,250च्या आसपासचा जो लेवल आहे त्या लेवलपर्यंत मार्केट येताना दिसू शकतं. त्याच्यामुळं थोडंसं वेट करा, या ट्रेंड लाईनला प्रॉपरली ब्रेकडाऊन करू द्या. हा जो ट्रेंड लाईन आहे, हा ट्रेंड लाईन आणि हा जो ट्रेंड लाईन मी ड्रॉ केलाय या ट्रेंड लाईनला प्रॉपरली ब्रेकडाऊन करू द्या, रिटेस्ट करू द्या. Then जर डाऊन साईडला जर निफ्टी येताना दिसेल तर तुम्ही इकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकता. जर तुम्हाला इकडे निगेटिव्ह कॅन्डल जर बघायला मिळाली तर तुम्ही तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करा. अदरवाईज जोपर्यंत निफ्टी या दोन ट्रेंड लाईनच्या वरती आहे तोपर्यंत आपला जो व्ह्यू असेल तो थोडासा पॉझिटिव्ह व्ह्यू असेल. तर वेट करा, कन्फ्यूज होऊ नका. व्हिडिओ तुम्हाला जर समजला नाही तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा वॉच करा जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, तर गॅप अप ओपनिंगचं पण आपण इकडे डिस्कशन केलं. गॅप अप ओपनिंग जर छोटी झाली, छोटी म्हणजे काय तर एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनच्या आसपासची जर ओपनिंग झाली तर आपल्याला बघायचं आहे मार्केट कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम करते. जर निफ्टी सरळ जर वरच्या साईडला मोमेंटम करेल, दोन्ही ट्रेंडलाईन ब्रेकआउट करून या ट्रेंडलाईनच्या वरती ब्रेकआउट देऊन सपोर्ट घेईल, सपोर्ट घेऊन जर अशा प्रकारे जर प्राइसिंग जर मिळेल तर नक्कीच आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले सेमच असतील, 25,500 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. गॅप अप ओपनिंग नंतर जर गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी सरळ खाली येईल तर खालच्या साईडला जो आपला पुढचा ट्रेड बनेल तो 25,235 हा जो सपोर्ट लेवल आहे, 25,235च्या खाली ज्यावेळेस निफ्टी ट्रेड करेल त्यावेळेस आपण तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले 25,120, 25,100 ते 25,000 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तर सोमवारी एक तर फ्लॅट किंवा गॅप अप ओपनिंगच अपेक्षित आहे, पण बाय चान्स जर ग्लोबल मार्केटमध्ये 2 दिवसामध्ये एखादी जर निगेटिव्ह न्यूज आली आणि ग्लोबल मार्केट जर कम्प्लिटली रिव्हर्स झालं, ओके, तर आपलं मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे गॅप डाऊन ओपनिंगचं पण आपल्याला प्लॅनिंग डिस्कस करावं लागेल. ओके, तर सोमवारी जर निफ्टीची ओपनिंग गॅप डाऊन झाली तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये डेफिनेटली आपण डाऊन साईडला पुढचा सेट आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. क्लोजिंग पॉईंटच्या खाली किंवा 25,250च्या खाली जर निफ्टीची ओपनिंग झाली तर मार्केटमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. तर त्या कंडिशनमध्ये आपण काय करू, इकडे निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू. 25,120 ते 25,000 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. त्याच्यामुळे गॅप डाऊन ओपनिंगमध्ये जोपर्यंत निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या खाली आहे तोपर्यंत आपला जो व्ह्यू असेल तो निगेटिव्ह व्ह्यू असणार आहे. ओके, गॅप डाऊन ओपनिंगचा. तर हा आपला क्लिअर सोमवारचा निफ्टीचा आपण ट्रेड प्लॅन डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.